गेल्या तीन वर्षापासून भाडेवाढ न केलेल्या एस टी महामंडळाने आता प्रवासी भाडेवाढ करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. या संदर्भातील एक प्रस्ताव एस टी महामंडळाने काही दिवसांपूर्वी सरकारला पाठवला होता आणि आता तो प्रस्ताव सरकारकडून मंजूर देखील करण्यात आला असून प्रवासी भाडेवाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. एसटी सोबतच रिक्षा आणि टॅक्सीची देखील भाडेवाढ येत्या एक फेब्रुवारी पासून होणार आहे अशी माहिती आहे. दरम्यान या संदर्भात परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी माहिती दिली आहे. pratap sarnaik माहिती देताना म्हणाले, गुरुवारी एक महत्त्वाची बैठक झाली आणि या बैठकीत एसटीच्या भाडेवाढीबाबत निर्णय घेण्यात आला आहे. कारण अनेक वर्षांपासून एसटीची भाडेवाढ करण्यात आली नव्हती, त्यामुळे आता चौदा पॉईंट सत्त्याण्णव टक्के भाडेवाढ करण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. यासोबतच राज्य सरकारने एसटी प्रवासात ज्या सवलती दिलेल्या आहेत त्या सवलती तशाच सुरू राहणार असल्याची माहिती देखील परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी दिली आहे. महिलांना एसटी तिकिटात जी पन्नास टक्क्यांची सूट दिली आहे ती देखील तशीच सुरू राहणार असल्याची माहिती देखील pratap sarnaik यांनी दिली आहे. त्यामुळे आता भाडेवाढीमुळे नवीन वर्षामध्ये सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागणार आहे.